The world school मध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी रंगारंग कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमाचे सर्वप्रथम उद्घाटन सरस्वती दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष निशिकांत कोलते, पवन कोलते व शाळेतील प्राध्यापक यादव सर व इतर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम केले. लहान लहान चिमुकल्यांनी आपल्यात असलेल्या सुप्त गुणांचा एक अतिशय चांगला उत्कृष्ट नमुना इथं उपस्थित केला. यावेळी विद्यार्थ्यांचे पालकांची फार मोठ्या संख्येत उपस्थित दिसून आली. इथं आलेल्या मान्यवरांचे स्वागत देखील करण्यात आले. इथे या ठिकाणी तनारिकान हॉटेल ग्रुपचे संचालक विनायक फालक व दीपनगर रोशनी प्रकल्पाचे अधिकारी हे देखील उपस्थित होते.
To welcome all of you. I am letter W and I have come to dance, dancing in the middle on this happy day. Dancing in the middle on this happy day. I am letter E and I have come to dance, dancing in the middle on this happy day.